आणि आ- आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी शेतकऱ्याची अवकात काढण्याचं वक्तव्य केलं, काय सांगा?
नाही, आता अ, कोणी काय बोलावं काय नाही बोलावं हा त्याचा त्याचा मर्यादेतला भाग. आता त्यांनी अ, काय बोललेत, का बोललेत, का नाही बोललेत हे बघावं लागेल, कारण ते बी शेतकऱ्याचेच आहेत. शेतकऱ्यांबद्दल अशी भाषा नाही वापरायला पाहिजे, कारण वाचवणारा तोच. शेतकरी वेळेवर करतील.
आपण शेतकऱ्यासाठी आंदोलन सुरू करता कधीपासून कर्जमाफी?
नाही, आंदोलन म्हणजे दोन हजार चोवीस हेच आंदोलन शेतकऱ्यांनी करायचं, त्यांना घालवायचं सगळ्यांना, त्यालाच आंदोलन समजायचं आणि दोन हजार चोवीस ला सरकार पायाखाली टाकायचं.
आणि अ, दुसरा मुद्दा, अ, सगळे सोयऱ्याचा मुद्दा कुठेतरी आपल्या मागणीतून मागे पडतोय का?
हा सरकार देवेंद्र फडणवीस मुद्दाम मागं टाकायचं सांगताय. जाणून बुजून त्यांनी ठरवलं की अ, सरकारला आणि सरकारमधल्या मंत्र्यांना काम करू द्यायचं, हे त्यांचा डाव आहे. पण ते आम्ही आणून पाडू त्यांचा.
दादा दादा पुतळ्याच्या संदर्भात राजकारण व्हायला लागले असं वाटतंय का?
मराठवाड्यातील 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 मराठा बांधवांना आरक्षण तात्काळ मिळणं अशी काही मागणी करणार का तुम्ही तात्काळ?
पुऱ्या राज्यातल्या मराठ्यांना सरसकट कुणबी म्हणून.
पूर्ण ना? बरं. आणि महाराजांच्या पुतळ्याबद्दल महाराजांच्या पुतळ्याबद्दल काय सांगा?
चल, धन्यवाद. चालू आहे, मी आता तिथंच चाललोय. झालेली घटना दुर्दैवी आहे. एकदम दुर्दैवी आहे. कोण असेल दोषी त्याला मध्ये टाकला पाहिजे.
ओके, धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.